पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्त महाराज हे यदुराजाला सांगू लागलेले आहेत, हे नृपश्रेष्ठा, कुमारीला गुरु केल्याची गोष्ट मी तुला सांगतो ती ऐक. कोणी एक कुमारिका होती. तिच्या आईवडिलांनी तिला घरामध्ये राखण म्हणून ठेवले होते. आई वडील यात्रेसाठी आप्तासह कुलदैवताच्या यात्रेला गेले होते. त्या कन्येच्या विवाहाचा विचार पूर्वीच झालेला होता. त्या संबंधाने वाढनिश्चय करण्याकरता वर पक्षाकडील थोर ब्राह्मण मंडळी त्या घरी आली. त्यांनी घरात कोण आहे असे विचारले, परंतु लज्जेमुळे नवरीने मौन धारण केले. पण त्यांच्या दृष्टीला न पडता तिने आधार आदरातिथ्याच्या साहित्याची सर्व तयारी केली. खिडकीतून सर्वांना बसण्यासाठी आसने दिली. गंध, अक्षदा, फुले, पाने सर्व काही न बोलताच आणून दिले. पूजेचे सर्व साहित्य समोर आलेले पाहून ब्राह्मण मंडळींनी जाणले की घरात एकटीच नवरी मुलगी आहे आणि हे सर्व तिचेच चातुर्य असावे. तिला पाहुण्यांच्या पाहुणचाराची काळजी पडली होती. ती मनामध्ये विचार करू लागली, माझ्या आईला येण्यास विलंब लागेल आणि घरात तर तांदूळ सडलेले नाहीत. आई येऊन सडू लागल्यास भोजनास फार विलंब होईल, असा विचार करून ती आपणच तांदूळ सडू लागली. ते कांडण करताना तिने मोठ्या शहाणपणाचे काम केले. ती गोष्ट आता तू श्रवण कर. कांडतेवेळी हातातल्या बांगड्यांचा होत असलेला झंकार ऐकून तिला लाज वाटू लागली व ती मनात विचार करू लागली, या बांगड्यांचा आवाज जर पाहुण्यांच्या कानी ऐकला तर ते म्हणतील, ती ही नववधू तांदूळ सडायला बसली आहे, मग मला अतिशय लाज वाटेल. म्हणून बांगड्यांचा आवाज त्यांच्या कानी जाणार नाही अशा प्रकारे मला भात कांडले पाहिजे, असा विचार करून तिने आपल्या बांगड्याकडे पाहिले. ती दिसण्यात मुलगीच होती, पण तिचा विचार पोक्त माणसापेक्षाही अधिक होता. त्या हुशार मुलीने बांगड्यांचा तो नाद मोठ्या युक्तीने बंद केला. मी जर आता बांगड्या पिचकिवल्या तर या शुभ मुहूर्तावर अशुभ केल्यासारखे होईल. माझा पती श शतायू व्हावा तो शंभर वर्ष जगावा. मी सर्वथा या बांगड्या पिचकिवणार नाही, बांगड्या फोडणार नाही, असा विचार करून त्या बुद्धिमान मुलीने हातातील बांगड्या हळूच काढल्या व त्या जपून ठेवून प्रत्येक हातात दोनच बांगड्या शिल्लक ठेवल्या. याप्रमाणे दोन बांगड्या घालून पुन्हा ती सा तांदूळ सडू लागली. तरीही त्या दोन बांगड्यांचा आवाज होऊ लागला. तेव्हा तो ध्वनी ऐकून ती फारच लाजू लागली. ती मनात म्हणू लागली की दोन वस्तू एकत्र आल्या की त्यांचा आवाज होणारच. तेव्हा तिने त्या दोहोतील एक एक बांगडी काढायला सुरुवात केली. तेव्हा एका बांगडीचा आवाज होईनासा झाला. हे राजा, हाच उपदेश मी तिच्याकडून शिकून घेतला. तू आपल्या सर्व प्रतिस्पर्धी राजांना जिंकून त्यांना आपले दास करून स्वतःला मोठा बलाढ्य व अजिंक्य समजत असशील तर तुझा गर्व मिथ्या आहे. कारण क्रोधरूपी शत्रूंना पूर्णपणे जिंकल्या वाचून स्वतःला शत्रूला जिंकणारा समजणे योग्य नाही. कारण त्या अर्थी अरिमर्दन हा शब्द सदोष आहे. काम क्रोधरूपी षडरिपूंना उपदेशरूपी शस्त्राच्या धारेने जिंकून आपल्या पायाचे दास केले असते संसारात शत्रू नाही असे म्हणता येईल. तू अवधूत लौकिकापासून दूर राहणारा, ती कुमीर कुमारिका तरी आपल्या घरात बसणारी असे असताना हा एकांतातील वृत्तांत तुला कसा काय समजला अशी शंका आली तर ऐक. मी गुरुवचनावर दृढ श्रद्धा ठेवून निर्जन वनात आसून घाल आसन घालून ध्यानाचे आत्मतत्व जाणले. आत्मतत्वाच्या बलाने मी पृथ्वीवर संचार करीत आहे. आत्मभाव दृढ करून मी समाजात किंवा वनात पाहत असतो. मी जेव्हा आत्मरूपाने पाहू लागतो तेव्हा दृश्य हे दृश्यत्वाने दिसत नाही, तसेच द्रष्टेपणाही नाहीसे होते. अशा दृष्टीने मी फिरत असतो. अशा ब्रह्मस्थितीचा स्वीकार केला असता सृष्टीचे दर्शन होताच मला चैतन्य भाव स्फुरू लागतो. अशा प्रकारे मी आत्मदृष्टीने सृष्टीचे निरीक्षण करीत असता अकस्मात त्या कुमारिकेच्या घरी त्यावेळेसच गेलो. हे चतुर्राजा, त्या कुमारिकेने कंकणाचा नाद बंद करून ज्याप्रमाणे आपला हेतू साधिला त्याप्रमाणे मी आपले हित साधण्यासाठी नाट्य केले पाहिजे हा बोध तिच्याकडून घेतला. जे पुष्कळ लोक राहतात तेथे अनिवार्य भांडणे होत असतात. दोन माणसे जरी एकत्र आली तरीही त्यांच्या अनेक प्रकारच्या गोष्टी चालतात आणि जेथे गोष्टीतच वेळ निघून जातो तेथे आपला स्वार्थ काहीच साधत नाही. यासाठी मी पहा कसा एकटा फिरत राहतो. एकाकी राहून एकाग्रता जर साधली तरच फार मोठा लाभ होऊ शकतो. याविषयी जो बाण तयार करणारा मनुष्य आहे त्याला सुद्धा मी गुरु केले. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.